रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मराठा मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात. छत्रपती शाहू स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिकेचं उद्घाटन. मोगलांच्या गुलामगिरीतून रयतेची सुटका करून हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना दिलेली शिकवणच त्यांच्या जीवनात कामी आली. त्यामुळे भावी पिढीला सक्षम बनवण्यासाठी जिजाऊंसारख्या शिक्षकांची समाजाला नितांत गरज आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ व्याख्याते संतोष पाटील निपाणी यांनी केलं.
येथील मराठा मंडळाच्या वतीनं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधत विविध विभागातील गुणवंत शिक्षकांचा पुरस्कार देऊन गौरव आणि छत्रपती शाहू स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव जांभळे हे होते, तर वसंतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते HA Patil जीवन गौरव, हिंदुराव मोरे जीवन गौरव, प्राध्यापक रवींद्र पाटील कॉलेज विभाग, अशोक हुबळे, सौ शारदा पाटील हायस्कूल विभाग, सौ सुनंदा सावंत, शशिकांत देसाई, अनिल कारंडे प्राथमिक विभाग, सौ जयश्री पाटील बालवाडी विभाग, DS Patil शिक्षकेतर कर्मचारी विभाग यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. स्वागत मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदराव उदाळे यांनी तर प्रास्ताविक उपाध्यक्ष सचिन हळदकर यांनी केलं. अध्यक्षीय मनोगतात माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे तथा व्याख्याते संतोष पाटील यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून शिवचरित्राचा आलेख उपस्थितांसमोर मांडला. सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं. आभार संचालक राजेंद्र बचाटे यांनी मानले. दरम्यान मराठा मंडळाच्या वतीनं पारंपरिक शिवजयंती साजरी करताना रविवारी रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांबाबत मार्गदर्शनासाठी मराठा मंडळाच्या वतीने छत्रपती शाहू स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका सुरू करण्यात आली असून त्याचेही उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे सचिव आनंदा वाझे, खजिनदार बाळू सावंत, संचालक राजाराम लोकरे, सुनील शेलार, वसंतराव मुळीक, उल्हास सूर्यवंशी, सुहास जांभळे, संभाजी खवरे, प्रकाश नेमिष्टे, दादासो पाटील, गणेश घाटगे, कार्यालयीन सचिव सचिन रणदिवे यांच्यासह मराठा मंडळाचे सर्व संचालक, सार्वजनिक शिवजयंती उत्सव कार्यकारिणीची सदस्य तथा नागरिक व समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.